नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात घसरण बघायला मिळालेली आहे. तूर बाजारभाव सात हजार ते आठ हजार पाचशे रुपयांच्या घरात बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये बघायला मिळत असून कुठल्या बाजार समितीत काय बाजारभाव होते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे अहमदनगर. कमीत कमी दर होते सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर कमीत कमी दर सहा हजार सहाशे एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे एकतीस रुपये. त्यानंतर कारंजा बाजार समिती तुरीचे जास्तीत जास्त बाजारभाव या ठिकाणी आठ हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पंचावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर आवक होती चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर सोलापूर आवक दोनशे चौऱ्याचाळीस क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार आठशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव आठ हजार पंधरा रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर लातूर बाजार समिती कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंचावन्न रुपये. त्यानंतर अमरावती कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पंचवीस रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव, आवक होती साठ क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे बहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये. त्यानंतर अंजनगाव सुर्जी कमीत कमी दर आहे आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव आठ हजार आठशे तीन रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव, आवक होती दीडशे क्विंटल जवळच्या जवळपास, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कर्जत जिल्हा नगर कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, तूर पांढरी आवक साठ क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे, कमीत कमी दर सात हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे बीड, आवक होती या ठिकाणी चाळीस क्विंटलची. कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर शेवगाव आवक होती एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती दुधनी आवक होती बावीसशे क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार आठशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.